आमचं चालू पिकं यांनी बंद केल्यात आणि आमची ज्वारी नाही आपली तुरी आणि उडीद आम्ही लावलेला असून आ- यांनी येऊन जबरदस्ती आम्हाला हाणून मारून बाया पोरं लेकरं बाळासे यांनी बाहेर काढून यांचा विचार आणि आम्हाला चांगलंही कुठंच वागून द्यायचं नाही ही यांचा विचार आहे सर.
हा. बाहेर काढायचं चाललेलं आहे.
याच्यामुळं आमची दखल मोदी सरकारने केली पाहिजे आणि राज्यावर बसलेल्या अधिकाऱ्यांनी आमची ही पद्धत आमची ओळखली पाहिजे की लेकरा बाळाशी आणि देवेंद्र फडणवीसनी आमची किंमत ओळखली पाहिजे.
देवेंद्र फडणवीसनी
ही झेंड्यापाशी बसून जी पारधी समाज बोलत आहे, मकरंद पालजा चव्हाण, राहणार जलालपूर, जिल्हा अहमदनगर, कर्जत तालुका.
पारधी समाज सगळ्या पारधी समाजाला
या गोष्टीला सात जण भावांची आमची टोळी जाग्यावर दहा दहा वर्षात कुपन भेटून सुद्धा कुपनाची आम्हाला अजून तांदूळ सुद्धा माहीत नाही सर.
आपल्या
याची माहिती घ्या तुम्ही.
तीन पिढ्या झाल्या.
आणि तिसरी पिढी असून सुद्धा आम्हाला गुंठाभर जागा नाही, याची माहिती नोंद घ्या तुम्ही सर. आम्हाला जर कुठं जर आम्हाला जर वागण्याची ही पर्याय त्यांनी ठेवलेली नाही. आम्हाला ते पाहिजे, आम्हाला आमची जमीन पाहिजे, आमची आई आमच्या ताब्यात पाहिजे. तुमची आई जशी आहे तुमच्या ताब्यात तशी ही पारध्याची आई पारध्याच्याच ताब्यात पाहिजे, नाही तर युद्ध महाराष्ट्रात.
नाही. पूर गावातलं राजू रमेश चव्हाण, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगरमध्ये आज आमच्या जलालपूर गावामध्ये अशा चाललेले अन्याय आंदोलन चाललं, असं चाललं आंदोलन का बा पारधी समाजांना इथं रान ह्यांना देण्याचं असं भानगड येणे येण्याचे विषय नाही घेत असे गावकऱ्यांनी चालवले.
जिल्हा अहमदनगर. आमच्यावर फार अन्याय चाललेला आहे. पडत बोल शब्द.
पण हे ह्या रानामध्ये आम्ही लय बरेच दिवस म्हणजे आम्ही ते तीन ते चार पिढे म्हणजे आमचे बरेच दिवस आमचे गेलेले आहेत.
हा, सगळी ही जण गावगुंड खेळते.
आणि हे गेल्यामुळं हे आमच्या घरच्यांना पैसा पाणी अडचण, कुठं अडचण म्हणजे खाण्यापिण्याची काही गोष्टी अडचण असल्यामुळं ती आमची नाजूक परिस्थिती असल्यामुळं ही रानं ह्याने कोणी बघितलं नाही. आणि ते बघितलेलं नसल्यामुळं हे रान कोणी बघितलं नाही. आज आम्हाला आम्ही मोठे झालो, लहानसे मोठे एकशे एक म्हणजे आज कसे तरी कसे मोठे आईबापाने आम्हाला मोठे केले, आईबापाने आम्हाला मोठे केले.
चौथी पिढी चौथी पिढी आम्हाला कळायला लागली की शेती म्हणजे काय.
आम्हाला आता कळायला लागलं का काय दिवस कसे आहेत, काय दिवस कसले चाललेत. अशामुळे आम्हाला हे सगळं कळायला म्हणून आम्ही ही शेती आम्ही आम्ही आमच्या पद्धतीने चालू केलेली आहे सर.